तुम्ही आपल्या कुलदेवतेची नित्य उपासना करता का, की फक्त नावापुरतीच माहिती आहे? जर कुलदेवतेला तुमचा राग आला तर आयुष्यात काय काय अडचणी येऊ शकतात हे तुम्हाला माहीत आहे का? घरात सारं काही असतं पण समाधान का नसतं? वारंवार आजार, अडचणी, संकट का येत राहतात? कदाचित कारण एकच, कुलदेवतेचा विसर. जिच्या कृपेने आपल्या पिढ्या सुरक्षित राहिल्या तिचं स्मरण आपण करतो का? आज या व्हिडिओत जाणून घ्या कुलदेवतेचं खरं महत्त्व आणि वर्षातून एकदा तरी कोणते उपाय करणे अत्यावश्यक आहेत ते. पहिला मुद्दा आहे कुलदेवतेचं महत्त्व. कुलदेवता म्हणजे आपल्या वंशाची रक्षण करणारी देवता. पिढ्यानपिढ्या जिची भक्ती केली जाते अशी ही देवता. कुलाचे आरोग्य, सुखसमृद्धी, संकटातून रक्षण हे सर्व कुलदेवतेच्या कृपेने मिळते. तिच्याच कृपेने साधकाची कुंडलिनी शक्ती जागृत होते, तीच कुलदेवता. आपल्या जीवनातील अडचणी, घरातील दोष, वारंवार येणाऱ्या संकटावर उपाय म्हणून कुलदेवतेची उपासना उपयुक्त ठरते. दुसरा मुद्दा, कुलदेवताचे स्थान शोधणे. अनेकांना आपल्या कुलदेवतेची माहितीच नसते. आजोबा आजीकडून, वडिलांपासून किंवा गावातील जुन्या लोकांकडून माहिती घेणे. कुलदेवतेचा कधीकधी गावदेवतेशी संबंध असू शकतो. कुलदेवता माहीतच नसेल तर कुलदेवता ए नमः या मंत्राचा जप सतत केल्यास कोणती कुलदेवता आहे हे सांगणारी कोणीतरी व्यक्ती तुम्हाला नक्कीच भेटून जाईल. तिसरा मुद्दा, वर्षातून एकदा तरी कुलदेवताच्या स्थळी भेट देणे. कुलदेवताच्या मूळ स्थानाला कुलस्थान म्हणतात. दरवर्षी एकदा तरी संपूर्ण कुटुंबासहित कुलदेवतेच्या दर्शनाला जावे. जाताना देवीला पुरणाचा नैवेद्य, तसेच गारव्यासाठी दही भात, मानपानासाठी साडी चोळी, हिरव्या बांगड्या, फुले, हार, दिवाबत्तीसाठी तेलाची पिशवी, तुपाचा दिवा, धूप, तसेच कुलदेवतेला परडी वाहतात. परडी म्हणजे ज्वारीचे पीठ, मोठे मीठ, थोड्या लाल मिरच्या, तेल हे सामान तेथील परडीत ठेवावे. तशी प्रथा असते. कुलदेवतेला शक्य झाल्यास अभिषेक घालावा. तेथील पुजाऱ्याचा योग्य सन्मान करावा. प्रथा असेल तरच नित्यपूजनासाठी राखणीचा नारळ मागून आणावा. एक वर्षाच्या आत पुन्हा दर्शनाला गेल्यावर आधीचा नारळ जातानाच वाहत्या पाण्यात सोडून द्यावा. कुलदेवतेचा अंगारा कायम घरात ठेवावा. पुरुष कुलदैवत असेल तर पूर्ण पेहराव, फुले, हार, पुरणाचा नैवेद्य, भंडारा किंवा इतर देवतेच्या आवडीच्या वस्तू, नारळ देवतेला व्हावा.
तेलवातीसाठी गाईचे तूप किंवा तेल द्यावे. जाताना गारव्यासाठी दहीभात न्यावा. कुलदेवतेला नैवेद्य हा घरातूनच करून न्यावा, तेथेच विकत घेऊन देऊ नये. कुलदेवता प्रेमाची भुकेली असते. प्रेमाने दहीभात नेला तरी चालतो, पण विकतचा नैवेद्य दाखवू नये. सहकुटुंब कुलदेवतेला जावे. तसेच कुलदेवतेचे दर्शन घेऊन आल्यानंतर तेथील अंश आपल्याबरोबर आलेला असतो, त्यामुळे दर्शन घेऊन येताना मध्ये आधी कुठे थांबू नये. सलग आपल्या घरी यावे. आल्यानंतर पाय न धुता सर्व घरातून एकदा फिरावे. देव्हाऱ्यासमोर नमस्कार करावा. रक्षण कर म्हणून प्रार्थना करावी. चार चौथा मुद्दा असा आहे, घरात कुलदेवतेची उपासना कोणती करावी? कुलदेवतेचे चित्र, टाक किंवा मूर्ती देवघरात ठेवावी. प्रत्येक अमावस्येला किंवा खास दिवशी तुपाचा दिवा लावावा. कुलदेवता स्तोत्र किंवा नावाचा जप करावा. कुलदेवतेच्या मंत्राची दिवसातून एकदा तरी माळ जपावी. नित्य श्रद्धा व भक्ती ठेवणे आवश्यक. पाचवा मुद्दा आहे कुलाचार व व्रतवैकल्ये. काही कुटुंबामध्ये कुलाचारांचे ठराविक नियम असतात, ते पाळावेत. उपवास, विशेष नैवेद्य, पूजनविधी हे वर्षातून एकदा अवश्य करावेत. पिढी परंपरेने चालत आलेले कुलधर्म पाळणे आवश्यक आहे. सहावा मुद्दा, नवीन पिढीला माहिती देणे. आपल्या मुलांना व नातवंडांना कुलदेवतेबद्दल माहिती देणे, त्यांच्या श्रद्धा निर्माण करणे, कुलपरंपरा जपणे हे आपल्या जबाबदारीचे काम आहे. मित्रांनो, आपल्या कुलदेवतेची उपासना आणि श्रद्धा ही केवळ परंपरा नाही, तर आपल्या जीवनातील शक्तिशाली आध्यात्मिक आधार आहे. तुम्ही तुमच्या जन्मपत्रिकेवरून वैयक्तिक मार्गदर्शन हवं असेल तर मी विनामूल्य सल्ला देते, अगदी मोफत. त्यासाठी फक्त व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुमचं नाव, जन्मतारीख, वेळ आणि ठिकाण लिहा किंवा मला इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपवर Venkatesh Jyotish या नावाने मेसेज करा. आपली माहिती गोपनीय ठेवली जाईल आणि शक्य तितक्या लवकर तुम्हाला मार्गदर्शन दिलं जाईल. धन्यवाद. आणि अशाच आध्यात्मिक आणि उपयुक्त माहितीच्या व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.